नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज चर्चा आणि विमर्श हा बीड जिल्ह्याच्या संदर्भातून आहे, कारण नियोजनाच्या बैठकीसाठी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री बीडमध्ये येत आहेत. आतापर्यंत नियोजन बैठका कशा झाल्या आणि कशा पद्धतीनं त्याची अंमलबजावणी करण्यात आली हा विषय न करता आता नवीन चालनेने या नियोजनाचा विषय या जिल्ह्यासाठी करावा अशी सर्वसामान्य नागरिकांना वाटत आहे. या पद्धतीनं आजपर्यंत बीड जिल्ह्याच्या विकासासाठी अनेक नियोजन बैठका झाल्या. अनेक नियोजन बैठकातून वेगवेगळ्या पद्धतीचे प्रयोग त्यांच्या त्यांच्या वतीनं करण्यात आले, पण खऱ्या अर्थानं जिल्ह्याचा जो विकास आहे तो आजही ऐरणीवर आलेला विषय आहे. या पद्धतीने या बीड जिल्ह्यात ऊसतोड कामगार हा विषय थैमान मांडतोय. जिल्ह्यातली बेरोजगारी हा विषय न संपणारा अध्याय आहे. रस्ते आणि दळणवळणाचे साधनही तो त्रोटक आहेत. 3 राष्ट्रीय महामार्ग आणि 11 राज्य रस्ते असताना सुद्धा आजही जिल्ह्याची विकास यात्रा जैसेच्या तैसेच थांबलेली आहे. 1995 पासून लागलेला गुळाला कुठंतरी आता मूर्त स्वरूप आलंय आणि नगर ते बीड पर्यंतचा लोहमार्ग निर्मितीचं काम पूर्ण झालंय. अशा अनेक प्रश्नातून होरपळला गेलेला हा जिल्हा क्रांतीच्या माध्यमातून, आंदोलनाच्या माध्यमातून किंवा ज्या पद्धतीनं महाराष्ट्राला एक राजकीय समीकरण देणारा जिल्हा म्हणून ओळख मिळवतो, तो विकासाच्या बाबतीत एवढा शांत का? आणि आजही या जिल्ह्याचा जो सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो दळणवळणाच्या संदर्भातून ज्या पद्धतीच्या अडकाअडकीचे राजकारण, म्हणजे याची आडवा आणि त्याची जिरवा हे राजकारण इथं पोहोचल्या गेलं आणि त्यामुळं सर्वसामान्य माणूस हा आजही वेठीस आहे. जवळपास ज्या पद्धतीच्या कवायती या विकासाच्या गोष्टीसाठी व्हायला पाहिजे होत्या त्या कवायती फक्त या जिल्ह्यात कशासाठी वापरला हे सगळ्या संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं. आणि म्हणतात ना की 100% याच्यातलं 10%च अति उद्वंशील असतं आणि त्याचीच चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात होते, तशी गत आमची झालेली. आज ज्या पद्धतीने उपमुख्यमंत्री आणि या महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मंत्री म्हणून ज्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन या सर्वसामान्य जनतेचा आहे, आज ते योगायोगाने बीड जिल्ह्याला पालकमंत्री म्हणून लाभले.
या पद्धतीनं दादा हे 7 वाजता मंत्रालयाच्या आपल्या दालनात असतात अशी आख्यायिका सगळ्या महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. ते वास्तविक सत्यही आहे, पण ते वास्तविक सत्य आता जिल्ह्याच्या विकासात किती सत्यता उतरते याकडेच आता सर्वसामान्य लोकांचे डोळे पाणावलेले आहेत. शिक्षण असेल, उद्योग असेल, व्यापार असेल, दळणवळण असेल, सिंचन असेल, मुलांचा जो सर्वांगीण विकास होण्यासाठी मोठमोठे महाविद्यालय असतील, अशा अनेक प्रश्नांनी होरपळलेला हा बीड जिल्हा. खऱ्या अर्थाने या जिल्ह्याची ज्या पद्धतीने विकासाची आलेख चढले पाहिजे होते, ज्या पद्धतीने विकास हा फुलला पाहिजे होता, शेतीमध्ये फळबागा आणि औद्योगिक प्रकारच्या शेत्या ह्या निर्मित झाल्या पाहिजे होत्या, पण या सगळ्या गोष्टींना फाटा मारून आजही आम्ही जीवन जगतोय. वास्तविक परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीच्या बाजारपेठा या जिल्ह्यात फुलायला पाहिजे होता, सीताफळासारखा एक निसर्गाने दिलेला वरदान या जिल्ह्याला आहे, तरी त्याचं आम्ही सोनं करू शकलेलो नाही. ज्या पद्धतीने हा बालाघाटाच्या कुशीत जरी हा प्रदेश, हा जिल्हा आलेला असेल तर दोन्हीकडे त्या बालाघाटाने दिलेल्या विस्तीर्ण भूप्रदेशात सोन्यासारखी माती दिलेली आहे आणि त्या मातीवर हजारो हजारो हेक्टर जमीन ओलिताखाली येण्यासाठी वाट बघते. अशा अनेक प्रश्नांनी, अनेक अनेक द्वंद्वांनी हा जिल्हा ग्रसित आहे. आणि त्याच्यात सगळ्यात मोठा मानाचा तुरा जो वावला जातो ना, की या इथं चालणारी दहशत आणि इथं वाढलेलं घाणीचं साम्राज्य, या दोन्हीलाही संकुष्टात आणण्याची जबाबदारी आता दादा तुमच्या खांद्यावर आहे. या पद्धतीनं या जिल्ह्याचा आलेख चढता होण्यासाठी जे जे गतिरोधक समोर येतील ते गतिरोधक साफ करून या ज्या पद्धतीनं मोदीजींनी सगळ्या भारतात स्वच्छ राष्ट्र निर्माण करण्याची विडा उचललाय, तोच स्वच्छ जिल्हा उचलण्याचा विडा आता तुम्हाला या बीड जिल्ह्यात घेणार आहे. पाच नगर परिषदा या जिल्ह्यात असताना सुद्धा आज ज्या पद्धतीचं घाणीचं साम्राज्य या जिल्ह्यात वावरत आहे ना, त्या घाणीच्या साम्राज्यामुळं सर्वसामान्य माणूस व्यथित आहे. साथीचे रोग आले की इथले इस्पितळाच्या इस्पितळ भरलेली असतात. तो डेंग्यू असो, मलेरिया असो, चिकन पॉक्स असो, अशा अनेक आजारांनी च्या साथी आल्या की जिल्ह्याच्या लोकांची माना शर्मेने आपोआप खाली जातात. कारण की यंत्रणा आणि स्वच्छता आणि सुव्यवस्था ज्या पद्धतीच्या पाहिजेत त्या पद्धतीच्या सुव्यवस्था या जिल्ह्याला अजूनही मिळवता आलेल्या नाहीत.
घनकचरा व्यवस्थापनाच्या नावाने ज्या पद्धतीच्या अवस्था आमच्या बीड जिल्ह्याच्या झालेल्या आहेत. दादा, तुम्ही बारामतीमध्ये फुलपाखरांच्या उद्यानासाठी फंड रिलीज केले. फुलपाखरं ही उडावी, त्या ठिकाणी नैसर्गिक सौंदर्य वाढावं, त्या पद्धतीचे प्रयोग तुम्ही बारामतीमध्ये करतायत. तर या जिल्ह्याची अवस्था आज अशी आहे की इथं असली नाम ज्या प्रसिद्ध असलेली उद्यानं सुद्धा आज कचरा कुंडीच्या कचऱ्याच्या विळख्यात अशा पद्धतीने अडकली की तिथं लोक जाणं डुंकून पाहणं सुद्धा लोकांना योग्य वाटत नाही. अशा विचित्र परिस्थितीमध्ये या जिल्ह्याची जनता आणि व्यवस्था होरपळली चाललेली आहे आणि या व्यवस्थेला आता खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीचे उपचार म्हणजे ज्या पद्धतीच्या कारवाई ती आपल्या माध्यमातून करायच्या आहेत ना दादा, त्यामुळे ही जनता तुमच्याकडे डोळे लावून पाहते. वास्तविक परिस्थितीमध्ये जिल्ह्याचा विकास जो खुंटला आहे तो सगळ्यात मोठा खुंटलेला विकास म्हणजे सिंचन व्यवस्थेचा अभाव. ज्या ज्या परिस्थितीत सिंचन व्यवस्था ही वाढली पाहिजे होती, आज ज्या पद्धतीने गंगा आणि मांजरा नदीचे व्याप्त असे पात्र या जिल्ह्याच्या दोन्ही बाजूने जात असताना सुद्धा या जिल्ह्याला त्याचा फायदा घेता आलेला नाही. ज्या जिल्ह्याच्या मधोमधून सिंदफणासारखी नदी या जिल्ह्याला एक नवीन वैशिष्ट्य निर्माण करून देते, त्या सिंदफणेचं पाणी सुद्धा आम्हाला व्यवस्थित वापरता आलेलं नाहीये. आणि ह्या अशा सगळ्या संकटात सापडलेला हा बीड जिल्ह्याचा नागरिक आजही त्या विकासाच्या भगीरथाची वाट पाहतोय. या औचित्य जरी असेल, या नवीन सरकार स्थापन झाल्यापासून ही पहिली जरी नियोजनाची बैठक असेल तर या नियोजनाच्या बैठकीतून अनेक प्रश्नांना, अनेक विषयांना वाचा फुटली पाहिजे. ज्या पद्धतीने आजही लातूर ते संभाजीनगर हा राज्य रस्ता ज्या फाट्यावर मारून त्याला वळवण्यात आलाय ना, त्याला आता खऱ्या अर्थानं न्याय दिला पाहिजे. वास्तविक पाहता जेव्हा मी या गोष्टीचा आढावा घेण्यासाठी बांधकाम विभागाकडे गेलो, सार्वजनिक बांधकाम विभागाकडून मिळालेल्या अधिकाऱ्यांच्या माहितीनं माझी डोकी थक्क झाले की जवळपास हा रस्ता आडसहून वळून तो मोईखेड मार्गे दिंदूरला मिळवण्याचा प्रयत्न, परंतु वास्तविक परिस्थितीमध्ये हा रस्ता धारूरहून थिटेगव्हाण, वडवणी आणि त्या वडवणी मार्गे तो हा रस्ता नाथापूरला मिळणारा, परंतु आडस ते वडवणी हा मार्ग फाट्यावर मारून हा मार्ग वळवण्यात आला आहे. असे अनेक रस्ते हे परिस्थितीनं झाकल्या गेलेले आणि त्यामुळं जो विकासाला वेग मिळायला पाहिजे, जो विकासाला गती मिळायला पाहिजे, दळणवळण या जिल्ह्यातून व्हायला पाहिजे, ती दळणवळणाची व्यवस्था या जिल्ह्याला मोडकळीस काढलेली.
वास्तविक पाहता जोपर्यंत रस्ते हे विकसित होत नाहीत तोपर्यंत तिथली शहरं सुद्धा विकसित होत नाही. ज्या पद्धतीच्या उद्योगधंद्यांना चालना मिळायला पाहिजे ती चालना मिळत नाही. आणि स्ट्रीट फूडचा जो व्यापार आहे तो आजही जिल्ह्यामध्ये ठप्प पद्धतीने चालू आहे. त्यामुळे सर्वसामान्य माणसाला ज्या पद्धतीनं चरखात घालून उसासारखं पिळता येईल त्या पद्धतीने आजपर्यंत या राज्य व्यवस्थेने पिळण्याचा प्रयत्न केला. पण वास्तविकता सांगतो दादा की आजही साहीच्या साही आमदार हे तुमच्या सरकारच्या बाजूने आहेत, म्हणजे सरकार पक्षातले. सरकार पक्षातले आमदार असताना या जिल्ह्याची जर अशी दयनीय अवस्था होत असेल, नगरपालिका हे शुद्ध पेयजल पुरवू शकत नसतील, 8-8 दिवसाचा पाणी पुरवठा खंडित होत असेल, गावागावात जर घनकचऱ्याची समस्या ही थैमान मांडत असेल आणि दहशतवादाच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाची वाचा जर बंद करण्यात येत असेल तर ह्याच्यासारखं अक्षम्य अपराध कोणता नाही. त्यामुळे दादा आता काम वाढलंय आणि योगायोगाने तुम्ही अर्थमंत्री आहात. अर्थमंत्री असताना सगळ्यात जमेची बाजू म्हणून तुम्हाला ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीसांनी गडचिरोली जिल्ह्याचा कायापालट करण्याची विडा उचललाय त्या पद्धतीने बीड जिल्ह्याची अवस्था बदलण्याचा प्रयत्न आता तुम्हाला हा विडा उचलण्याची गरज आहे. अशाच पद्धतीची अपेक्षा आता सर्वसामान्य माणूस करत आहे. त्यामुळे दादा तुमच्याकडून अपेक्षा तर खूप मोठ्या आहेत आणि या अपेक्षामध्ये तुम्ही किती पास या जनतेच्या नजरेत पास होताल याचीच परीक्षा आता सर्वसामान्य माणूस वाट पाहून आहे. नमस्कार. अमोल, अमोल, ए अमोल.